Hello everyone and welcome back to my blog. तर काल आमचं होतं फंक्शन, जे तुम्ही ब्लॉग्स बघितलेच असतील. मी बेबी शॉवरचे ब्लॉग्स टाकलेले माझ्या बहिणीचे, तिच्या पोरीचं बारसं होतं. मग आम्ही आलेलो. मग काल असंच बारसं वगैरे झालं ना, आम्ही असंच बसलेलो सगळ्या लेडीज. तर असंच पार्टीचं डिसाईड केलं. मग म्हणलं आंब्याखाली सगळ्या बायकांनी मिळून पार्टी करायला पाहिजे, म्हणून आज पार्टी करणार आहे आम्ही. तर तुम्ही पण बघा. मी ना पार्टी करायची एक वेगळीच मजा असते. असं असतं की चिकन मटन जे पण काय करताय ते कॉन्ट्रीमध्ये आणायचं किंवा कोणी जो स्पॉन्सर देणार असेल तर त्यांनी आणायचं. आणि जे चटणी, तेल, कांदा, टोमॅटो जे काय असेल ते प्रत्येकाच्या घरातून जाऊन घ्यायचं. तर ते पण आम्ही घेतलेलं आहे. तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
आणि यात खोबरं टाका दोन वाट्या.
पार्टीची तयारी.
असू द्या हो, आपल्याला कमी पडले की आणू की आपण आपणच आहे. एक दोन बोलू या.
कोण तुम्हाला देतंय की नाही सामान?
हे आमचं आम्हीच किचनमध्ये प्रत्येकाच्या घातलेलं.
हे चोरी करताय दुसऱ्याच्या किचनमध्ये, हे योग्य नाहीये, हे योग्य नाहीये असं चोरी करणं. हे बघा, पार्टीला चटणी पाहिजे म्हणून हे दुसऱ्यांच्या किचनमध्ये येऊन डायरेक्ट चटणी घेत आहे. हे व्लॉगमध्ये दिसलं जाईल. Vaishnavi More.
Okay.
या प्रकारे आम्ही जेवणाला सुरुवात केलेली आहे इथे आंब्याखाली.
आणि तिकडे टाकूया का चिकनचं सुकं? चला वतू का तेल तिकडे? चिकन हेच करायचं सुकं, मग त्याच्यातच की चिकन आहे आणि ह्याच्यात
तीन टोप ठेवलेले आहेत, एकात चिकन मटन आणि एकात भात.
रस्सा त्याच्यात का चालेल की मग.
आणि ही फुकटची बसलेली, हिला कामधंदे नाहीये.
अजून मला आवरायचं, मला काय आवरायला?
आणि कुठल्या भावजानं परत वरडायचं नाही. प्रत्येकाच्या टाळूला तेल लावलंय मी.
मला म्हणजे वाड्यातली सगळी माणसं
अगं इतकं नाही टाकायचं, तुम्हीच ग्रेव्ही खाणार आहे.
हम्म
मटन आहे वहिनी, थांबा थांबा दोन मिनिट, मटन तिकडं आहे. ए हौसा, तेलाची
मटन माई स्टाईल बिर्याणी.
कोबी खूप मोठा झालाय हो तो शिजणारा लागायचा आणि तो आम्हाला असं दिसला पाहिजे.
प्रत्येकाचे वेगवेगळे.
भाताबरोबर अर्धा कोबी घेऊन आम्ही खाणार.
सगळी नॉनव्हेज वालीच उभी आहे बोल.
खोलू का चिकन?
खोला ना, दाखवा ना. ह्याच चिकन आहे,
उकळलेलं आहे, भात देऊन टाकला ना मी.
सहा किलो चिकन
वाटतंय का?
संपल्यावर वाटेल.
आपला आधी करून घ्या, बाजूला आपण इकडे बसू. व्हेजवाली बसले.
ए नाही
तहान लागला असेल.
टोमॅटो.
हो, या वहिनी फुकणे. टमाटर तुम्हाला टोमॅटोची पेस्ट लागणार होती व्हेज नाही,
चमाशे.
ए पूनम वहिनी, फार वय झालंय आपलं. आम्ही आमच्या साईडला सगळं ठेवलंय.
चिकन चिकन लागल्या. कुणी सांगितलेली?
हौसाताई सांगून गेले पेस्ट पाहिजे इथं, बाकी मला
आणि अशा प्रकारे आम्ही बिर्याणीसाठी तांदूळ धुत आहे. थांब थांब, बस बस.
अजून आली?
आहे ना शौर्य.
कुठे झाली? ए काय करते दीदी?
ठीक आहे बघ, कृष्णा.
भाकरी आणि चपाती एक सेम.
भाकरी आणि चपाती
तू माझी चपाती घे, मी तुझी भाकरी घेतो.
माय चव्या बघ, चव्या.
चव्या द्या ना, मी बघते चव्या.
थांबा आता.
एवढं का तुम्ही पाणी टाकलं?
चवीवारी सगळ्यांनी एक एक जायचं.
जास्त नाही ना शिजलेलं?
नाही शिजलेलं, रबर लागतं. ते तेलात नीट फ्राय नाही केलेलं, रबर लागतो, रबर फ्राय केलेलं नाही नीट, ह्याचा अर्थ.
हे अजून शिजलेलं नाही ना गाव. तेलातच शिजतं ते.
चिकन जून असेल.
पहिल्यांदा हात मोड त्याला व्हायला लागतं. त्यामुळे उद्या मॅगी पार्टी आहे काकींची.
कुणाची? शुभांगी काकींची.
शुभांगी काकीला सिक्स्टी पर्सेंट मार्क्स भेटलेले आहेत.
ओ कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
एक एक महिना एक विशेष गोष्ट काय माहितीये का? आणि त्याच्या मागे इडली आहे, इडली.
कुणाची कोणाची? इडली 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 कोण देत?
इडली त्याच्या मागे इडली. इकडे इकडे पाठीमागं. आमच्या काकीसारखं काळीज नाही कुणाचं.
आणि शुभांगी काकी एक महिना अभ्यास करून त्यांना सिक्स्टी पर्सेंट मार्क्स भेटले बारावी बारावीला.
कशात कशात? अच्छा, नाहीच नाही.
उद्या मॅगी पार्टी आहे सकाळी आमची.
शिजले शिजले,
सगळी
शिजतंय. फोटोशूट चालू झालेला आहे. पुन्हा वहिनी, कसं वाटतंय तामजाईची पार्टी तुम्हाला?
खूप छान, खूप छान.
समथिंग न्यू चेंज, कसं
रोज पार्टी व्हावी.
सगळ्यांनी सांगितलं तामजाई नाही,
वाटतंय तामजाईची पार्टी? मग काय म्हणतात?
ही ननन भाऊजाई पार्टी आहे.
<laughs> पण मग तामजाईच बोलतात ना पार्टी. नक्की.
गेम असा आहे की सगळ्यांना माहितीच आहे, तो वर्ल्ड फेमस आहे गेम, की ह्याचा व्हॉल्यूम हाय असणार आणि एक गेस वर्ड करायचा असेल की जो ती आम्हाला सांगतील अपोजिट पार्टीवाले, तिने गेस करायचं, मी बोलणार किंवा ऍक्टिंग करणार.
हा हा हा, ठीक आहे.
व्हॉल्यूम हाय असणार आहे गाण्यांचा.
हा, माणसं अलाउड नाही तरी माझा भाऊ आलेला आहे पार्टीमध्ये.
नको ते
नाही बोल तू. तूच करणार आहेस ना, कर की.
मागे व्हा जरासं.
हा कर. नाही बघू की. ए मोठी गाणी लाव.
ए मोठी गाणी लाव वैष्णव ताईचं. तुझ्याकडे फोन आहे.
हम्म.
अगं ऍक्टिंग नाही.
ए माय, तू बोलू शकतेस, लिप्स लिपसिंग करू शकतेस.
लिप्स.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अंधी रात में दिया तेरे हाथ में.
ते बाई अवघड सांगू
हे मला सांग, मी अनुराधा मला ओळखते का बघू.
ते बाई.
मराठी आहे का हिंदी? बाजी बाजी गर.
आ.
नुसत्या संगीता वहिनीकडे बोट. अबे तो बाजी कुठं गेला?
पण नाही ना, म्हणून मी शोधत होते आतमध्ये, आतमध्ये होते ना ते.
अबे तो बाजी. मी
बाई लय अवघड दिले.
ओळखल ना? हो, लय सोपं आहे उलट. गाजलेला पिक्चर आहे.
बघू ना कसे सांगतात बघूया.
मराठी
बाई
थांबे, हे चालू नाही झालं ना फुल.
मराठी.
हम्म. खट्याळ
हे मला माझी मराठी
खट्याळ.
खट्याळ पुढं काय? पिक्चरच विसरली. खट्याळ सासू नाटाळ सून.
ऍक्शन करा ना मला समज. अहो, माझे लिप्स काय ठीक आहे.
हा
खट्याळ सासू.
खट्याळ सासू.
हा.
हळू बोल, त्यांना आवाज जातो.
जावा घरात आहेत भाऊ.
हळू बोल, आवाज जातोय, आवाज जातोय. आता बोलू नको. पुढे काय होतं?
अगं.
नाटाळ सून. खट्याळ सासू.
खट्याळ सासू नाटाळ
पुढे कर. सून. खट्याळ सासू
नाटाळ
लाडकी.
नाटाळ
त्यांना प्रूव्ह हे कर की की बरोबर आहे का नाही त्यांचं.
नाटाळ सून.
खट्याळ सासू
नाटाळ सून.
नाटकी सून.
नाटाळ सून. नाटाळ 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 टाळ
हा, काकी बरोबर सांगताय काकी.
ना ना टाळ.
नाटा नाटा खट्याळ सासू.
हा
की सगळ्यांनी चटईला सुई टोचली हे टेन टाइम्स म्हणून दाखवायचं बिना थांबता.
ठीक आहे, चला. कोण बोलणार आहे पहिलं?
या तिकडून, या तिकडून या.
वहिन्यान वहिन्यांकडे जावा. आधी सांग फौजदाई काय बोलायचं.
चटईला सुई टोचली हे बिना थांबता दहा वेळा म्हणून दाखवायचं.
कोण पहिलं बोलणार आहे?
तुम्ही उठे का म्हणून बसायचे गेम घेतले.
ओके, मी सांगते, तू बोल ग. ए, तिला कानात घाल ग, तिच्या कानात घाल ग.
एकानं एकानं
हा,
चटईला सुई टोचली, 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 चटईला सुई
इकडे बघा की.
बास झालं. मी सांगते, तुझा परकर माझा परकर पिवळा पिवळा परकर परकर.
झालं.
तुझा परकर माझा परकर पिवळा पिवळा परकर परकर.
टोचली दहा वेळा म्हणा बिना थांबता.
दहा वेळा म्हणायचंय.
हम्म.
चटईला सुई टोचली, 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 चटईला सुई टोचली.
आउट आउट आउट.
नाही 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 आउट.
केलं की.
श्वास घे.
चटईला सुई टोचली.
दहा वेळा बिना थांबता थांबा.
चटईला सुई. हा, एकदा सांगा.
One two three start.
काय काय बोलायचंय?
चटईला सुई टोचली.
चटईला सुई टोचली, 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 चटईला सुई टोचली.
आता शुभांगी काकी, शुभांगी काकी, शुभांगी काकी.
त्याच्यातलं पाणी दे. दे ग पाणी.
हा.
चटईला सुई टोचली, चटईला सुई टोचली, चटईला
परत घेऊया, थांबा.
ए धर ये इकडे.
सुई टोचली, चटईला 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 सुई टोचली.
राधिका सर. झालं आउट.
चला.
झालं की दहा नऊ दहावं राहिलं की.
आउट.
चटईला सुई टोचली.
ब्रेक नाही जाऊ.
पूनम वहिनी.
काय म्हणायचं?
चटईला सुई टोचली. नाही, तुम्ही ते म्हणा.
कुठलं म्हणू? पिवळा कुरकुरा.
ते माईनी सांगितलेलं.
परकर पिवळा तुझा परकर पिवळा काय?
परकर पिवळा पिवळा.
हे नको बाई, काय ते पिवळा पिवळा.
मग काय?
काय परकर बिरकर काय नको, युट्यूबला नको बाई, जाणार असलं काय.
चालतं चालतं, बोला.
अन्वीच्या पाठ झाला. अन्वी सांग सगळ्याच परकर.
काय? हा हा, ते बोला, ते बोला.
हा बोला, काय किती वेळा बोलायचंय?
दहा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पप्पा का पड.
फास्ट.
तिसरा गेम खेळतोय जो काय आहे?
सय्या लास्ट पर्यंत घेऊन जायचं.
कोण सुरुवात करणार आहे? माई, माई, माईला
नाही ग, माय.
सय्या करायचं.
कुठलं?
ते हौसत.
सय्या
हा.
लाल तिखट आणायला सांगितलं.
लास्ट. ए थांब, आपण हे लावूया टायमर. लास्ट पर्यंत कोण जात बघूया.
हा, लावा टायमर.
थांब जरा. तेच ना कृष्णा, दीर्घ श्वास घे.
दीर्घ श्वास घे योगा.
नाही,
अगं बाई,
थ्री स्टार्ट. एकच प्रश्न विचार, आपला ताल सूर कुठला पण घेऊ शकतो ना?
कुठला आहे?
कुठला पण घ्या.
चला बर घ्या चालतं घ्या.
घ्या, हसवायचं नाही हा.
वन टू हा वन टू थ्री स्टार्ट.
तिकडं बघा सगळी, माझ्याकडे सय्या.
हसलं की
हसलं की आउट, हसलं की आउट.
आउट.
नाही आवडत म्हणजे काय? गेम आहे, गेम आहे वहिनी.
वहिनी सुरू. बर सतीश.
Three start.
Not Raju संयम.
दाखवते
माझा परत घ्या, तुम्ही मला चिडवली.
नाही नाही, कोण नाही चिडवले, तूच बोलली नाहीस माय.
करू.
शुभांगी काकी.
हा.
वन ए थांब थांब बाळा, तुझं नाही सय्या. वन टू ए लावले टाइम. थांब की स्टार्ट करू दे की. One two three start.
सय्या.
Four point thirty actually तसं नाही, हा गेम असा घेत होता नाकात.
ए मा मग
माईला असं चान्स परत पाहिजे.
माझ्यावर कोण हसलं तर
आम्ही इकडे जातो.
पण ही हसतीच आहे, मध्येच हसायला चालू करतीये.
कॅमेरामॅनच मला हसत.
ए, नाही नाही, हिला चान्स मागायला. हो रुपये जाणार आहे, जाणार आहे. काकी पण आहे आता.
One two three start.
ए आता मंदाकी मंदाकी मंदाकी, ए हौसले मंदाकी मंदाकी. तुम्ही काय नाही फक्त हा सुरू. हा टू
मला यायचं.
Three start.
गोड गोड गोड. किती?
सात.
हा हा हौसात आहे तू आता.
सात किती? ए आठ आहे, आठ सेकंड आहे. टायमर जरा फास्ट करा.
कुणाचं आठ आहे यांचं?
नाही नाही, हिचा सात आहे. पूनमणीचा आठ आहे, त्याच्यावर जायचंय.
ए आठ हे थांब थांब.
ए थांबा की सही टायमर.
ए थांब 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 थांब, टायमर.
ओ hi, India's got latent. ओ जिंकले जिंकले. प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे बनवून.
इकडे घ्यायची ही चपलं हे केल्यावर
हो, सुट्टी नाही.
ते असं दाखव.
शांत बसा आता, इथं मंडरवू नका. नाही नाही बस.
इक्वल इक्वल क्वांटिटी.
ए बघ, हिला कडून दिलंय.
जिंकले.
ए बघ, ए बघ, ए बघ, ए चिडके.
कसं होतं जेवण?
एकदम कडक, एकदम फर्स्ट क्लास, एकदम कडक. One star, first class, five star, five.
okay चांगलं. ए इकडे लाईन लावा स्प्राईट साठी. लाईन लाव पटकन. लाईन लाईन हा लाईन कळते का लाईन?
ठीक आहे, आमच्या तिघात
ए लाईन ही तर बघा केवढं मोठं भांड घेऊन आली आहे.
वैष्णव नो वैष्णव, जेवल्यानंतरचा प्रोसिजर आहे हा. आपण जेवताना
अजून जेवला नाही. माय काय पाहिजे? काकी कसं झालंय?
मस्त.
कसं झालंय जेवण आत्ती? तिखट झालंय. हो संगीता वहिनी, बोला की काहीतरी. ओ रुपा वहिनी, काय खातेस? Veg non veg?
ए बैंगन
Veg. Sangeeta Sheetal वहिनी,
मसाला, दही, खरडा, कांदा, लिंबू, चपाती आणि फिर मट्टा.
A few moments later.
Party झालेली आहे. भांडी धुत बसलेत. हा हेडशेफ उभे आहेत बघा कसे.
हेडशेप इकडे उभे आणि मोठ्या चावा घरातल्या.
आणि जे काम करायला आले नव्हते ते भांडी घासतायत. अरे म्हणजे जे कांदा ती ट्रेनचा घोळका केल्यागत केलंय.
Happy mother's day.
कापा प्रकारे आमचा अशा प्रकारे आमचा पार्टीचं नियोजन हे एंड झालेलं आहे. सगळ्यांनी मस्त मस्त खाल्लं, चिकन मटन सगळं, केक कापला. सो हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.